आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विरोधी पक्षनेता देण्या इतकी संख्याही विरोधकांकडे राहिलेली नाही. विरोधक हल्ल्यानंतर रोज निवडणूक आयोगाकडे जात आहेत, न्यायालयाला सल्ला देत आहेत, मग जिंकल्यावर ते आयोगाकडे का जात नाहीत, असा प्रश्न उपमुख्यमंत्री आणि शिंदे सेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी केला आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीचे 232 आमदार निवडून आले आहेत. ही योजना कधीही बंद होणार नाही, असंही ते म्हणाले. शिंदे सेनेच्या बूथ प्रमुखांचा मेळावा गुरुवारी रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात झाला. यावेळी व्यासपीठावर उद्योगमंत्री उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, जिल्हाप्रमुख राहुल पंडित, माजी आमदार सुभाष बने, संजय कदम, राजन साळवी, सदानंद चव्हाण, राजन तेली, माजी जिल्हाप्रमुख राजेंद्र महाडिक आणि अन्य उपस्थित होते. शिवसेना हे कुटुंब आहे, मी या कुटुंबाचा प्रमुख आहे आणि तुम्ही माझी ताकद आहात. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्तांच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, यासाठी तातडीने निर्णय घेऊन नुकसानग्रस्तांसाठी 32,000 कोटींचे पॅकेज जाहीर केले, असे त्यांनी आवर्जून सांगितले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.